पाचोडपासून आदित्य ठाकरे यांनी पावसाळ्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतीची पाहणी केली. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. कपाशी पाण्यात गेलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतात रस्त्याचं पाणी गेलं. या शेतकऱ्यांच्या तक्रारी यांनी जाणून घेतल्या आणि याबाबत स्वतः प्रशासनाकडे पाठपुरवठा करणार असल्याचं आश्वासन आदित्य ठाकरे यांनी दिलं. सोबतच हे सरकार निर्दयी आहे, मदत करत नाही, फक्त घोषणा करते. सरकारनं शेतकऱ्यांचे हे दुःख पाहावं असा टोला आदित्य ठाकरे यांनी लगावलाय.
जी काही आपत्ती आली असेल, मग कधी गारपीट असेल, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी सततचा पाऊस असेल, पंचनामे होतात पण मदत होत नाही. आणि हे सरकार निर्दयी आहे हे आम्ही पहिल्यापासून बोलत आलेलो आहोत. पण आपण पाहतोय की बळीराजा आज त्रस्त आहे, हैराण आहे आणि त्यांच्यासोबत उभं राहण्यासाठी हे सरकारमधून कोणी उभं आहे.
मराठवाड्यात अकरा लाख हेक्टरवर प्रचंड नुकसान झालेलं आहे.
मागच्या वर्षीपर्यंत जे गद्दार सरकारमधले कृषी मंत्री होते ते मराठवाड्यातलेच होते, ह्याच जिल्ह्यातले होते. आता पालकमंत्री आहेत पण त्यावेळी देखील फिरकले नव्हते. आता कृषी मंत्री कोणीतरी दुसरं आहे, नाव देखील माहिती नाही महाराष्ट्राला. आपण पाहतो ह्याच्यात राजकारण न आणता खरं तर मदत ही तातडीची झाली. आज मला वाटतं योगायोगाने इथे राष्ट्रपती महोदय पण मला वाटतं मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याची थोडी माहिती घेणं गरजेचं आहे, दखल घेणं गरजेचं आहे, कारण आम्ही ह्याच देशाचे नागरिक आहोत. आणि राष्ट्रपती महोदयांनी जसं बेंगॉलच्या त्या केसवर मत व्यक्त केलं तसं आमच्या शेतकऱ्यांच्या पण आज परिस्थितीवर मत व्यक्त करणं हे गरजेचं आहे.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।